नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं Rudra Bolkar YouTube चॅनलमध्ये. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण एक अत्यंत महत्त्वाची माहिती बघणार आहोत हवामान बदलासंदर्भात, ग्लोबल वॉर्मिंग संदर्भात. दिवसेंदिवस इतकं तापमान का वाढतंय, इतकं ऊन का वाढतंय आणि हे कधीपर्यंत वाढणार आहे, अजून किती वर्ष हे तापमान वाढणार आहेत किंवा काय असणार आहेत, हवामान बदल कसा होतोय, या गोष्टीचा परिणाम माणसांवरती, प्राण्यांवरती काय होणार आहे, या संदर्भात सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. व्हिडिओ खूपच इंटरेस्टिंग होणार आहे मित्रांनो, त्यामुळे शेवटपर्यंत बघा, म्हणजे हवामान बदलासंदर्भात सर्व गोष्टी तुम्हाला लक्षात येतील. मित्रांनो, वेळीच जर या सर्व गोष्टींमध्ये सुधारणा केली नाही तर सर्व संपणार आहे. अतिशय भयानक तापमान काही दिवसांमध्ये वाढू शकतं. United Nations Framework Convention on Climate Change कार्यकारी सचिव सायमन स्टेल यांनी वैश्विक तापमान वाढीबाबत ग्लोबल वॉर्मिंग आतापर्यंतचा सर्वात गंभीर इशारा आठवडाभरापूर्वीच संपूर्ण जगाला दिला आहे. परंतु भारतासह अर्ध्याहून अधिक जग सध्या निवडणूक आणि मतदानाच्या प्रक्रियेत गुंतलेले असल्याने कोणीही याकडे गांभीर्याने पाहिलेले दिसत नाही किंवा पाहत नाही. त्यामुळेच या इशाऱ्याची फारशी चर्चा कुठेही होत नाही. मित्रांनो, वैश्विक तापमान वाढीमुळे पृथ्वीचा पर्यावरणीय समतोल ढासळू लागला असून स्वतःचा बचाव करण्यासाठी मानवजातीच्या हातामध्ये आता फक्त दोन वर्षाचा कालावधी शिल्लक राहिला आहे. हाच तो स्टेल यांचा निर्वाणीचा इशारा. हा संदेश देताना त्यांनी ही अतिशयोक्ती वाटू शकते, परंतु आपल्या हाती आता फार कमी वेळ राहिलेला आहे असे ते सांगतात. हवामान बदल किंवा ग्लोबल वॉर्मिंग हा सतत कानावर पडून पडून गांभीर्यच हरवून गेलेला शब्द आपल्याला माहिती आहे. असे वाटणाऱ्यालाही पृथ्वीभोवतीच्या वातावरणाचे तापमान दीड ते दोन अंशांनी वाढणार आहे यापेक्षा फार माहिती नसते. सर्वसामान्यांना वाटते त्यात एवढं काळजीचं कारण काय? आता यामध्ये काळजीचं कारण काय आहे? ग्लोबल वॉर्मिंगमुळे समुद्रातील अनेक बेटे बुडतील, किनाऱ्यावरती गावे, शहरे, उदाहरणार्थ मुंबई, कोलकाता बुडतील. कारण काय तर ध्रुवावरील बर्फ वितळून समुद्रात वाढलेले पाणी, तापमान सरासरी दीड ते दोन अंशांनी वाढणार. मित्रांनो, याचा खरा अर्थ असा आहे की एका बाजूला ध्रुवीय प्रदेशातील तापमान चाळीस ते पन्नास अंशापर्यंत असते, तर वाळवंटामधील तापमान पंचावन्न अंशापर्यंत पोहोचते. या दोन्हींच्या सरासरीच्या दीड अंशाने वाढ होणार आहे. हे जर लक्षात घेतले तर त्याचे गांभीर्य आपल्याला कळू शकेल. या हवामानातील बदलाचे पाण्यावर नेमके काय आणि कसे परिणाम होतील याची थोडक्यात माहिती आपण घेणार आहोत. पावसावरील जो परिणाम आहे मित्रांनो, साधारणपणे पाऊस कसा पडतो हे आपल्याला माहिती असते. पाण्याचे बाष्प होते, त्यातून ढग तयार होतात, वाऱ्यांमुळे ढग वाहून नेले जातात. अनुकूल परिस्थिती येताच त्यातून पाऊस पडतो. तापमान वाढत असल्याचा पहिला परिणाम बाष्प निर्मिती त्याच प्रमाणात वाढणार. हवेत वाढलेले धुळीचे सूक्ष्म कण, विविध वायू यांच्यामुळे हवेतील आर्द्रतेचे केंद्रीकरण वाढत आहे. परिणामी थेंब बनण्याच्या प्रक्रियेत बदल होऊन थेंबाचा आकार हा वाढत जातो. थेंबाचे वजन लवकर वाढते. ढगातून थेंब खाली एका जागी जास्त प्रमाणात आल्यामुळे अतिवृष्टीचे उदाहरणे वारंवार घडताना दिसत आहेत. पावसाच्या ढगांच्या प्रवासातील अनियमितता खूप वाढत चालली आहे.
याला कारण वाऱ्यांच्या दिशा भरकटत आहेत. लाखो वर्षापासून वाऱ्यांचे प्रवासचक्र एका नियमित क्रमाने फिरत असते, कारण त्यावेळी वाऱ्यांची निर्मिती आणि प्रवास हा जमीन व समुद्राच्या तापमान फरकावरच अवलंबून होता. या तापमानासाठी कारक संबंध फक्त सूर्याशी जोडलेला होता. मात्र औद्योगिक क्रांतीनंतर वाढलेले कारखाने व रस्त्यावरील वाहनांच्या धुरातून अनेक प्रकारचे वायू हवेत मिसळत आहेत. त्याचा प्रभाव पृथ्वीवरील तापमानावर पडत आहे. त्यातही गेल्या पन्नास ते शंभर वर्षात या प्रभावाचा वेग खूप जास्त आहे. दोन ठिकाणच्या तापमान फरकामुळे वाऱ्यांची निर्मिती होते. म्हणजे एका ठिकाणची हवा तापल्याने तिची घनता कमी होत हलकी होते, ती वर जाते, तिथे झालेल्या मोकळ्या जागेत बाजूची हवा शिरकाव करते. यातूनच वारे वाहू लागतात. सध्या हवेचे तापमानही अनियमितपणे वाढत चाललेले आहे. त्यामुळे हवेच्या व पर्यायाने ढगांच्या प्रवासातील अनियमितता वाढत आहे. अवर्षण आणि अतिवृष्टी यांची वारंवारिता आणि तीव्रता वाढत असल्याची प्रचिती जगभरात येत आहे. तरी मित्रांनो, दोन टोकाची उदाहरणं मला इथे द्यावीशी वाटतात. कॅलिफोर्निया या अमेरिकेतील राज्यात डोंगर आणि जंगल भरपूर असूनही दोन हजार सहा ते दोन हजार सतरा ही अकरा वर्ष इथे दुष्काळ पडलेला होता मित्रांनो. त्याउलट दुबईत हजारो चौरस किलोमीटर फक्त उजाड माळरान असतानाही तिथे काही चौरस किलोमीटर परिसरात गुडघाभर पाणी साचण्या इतका मोठा पाऊस झाला होता. आणि आता सुद्धा तुम्ही बघत असाल मित्रांनो, दुबईला खूप जास्त पाऊस झालेला आहे. त्यांचं जे एअरपोर्ट होतं ते सुद्धा पाण्याखाली गेलेत आणि बऱ्याच गोष्टी, बऱ्याचशे घरं, काही शहरं त्या ठिकाणी पाण्याखाली आहेत. खूप जास्त प्रमाणात त्या ठिकाणी पाऊस झालेला आहे. आपल्याकडचे उदाहरण घ्यायचे तर तीन वर्षापूर्वी एकाच वर्षात चार चक्रीवादळे भारतीय किनारपट्टीवर येऊन आदळली. दहा वर्षातून कधीतरी एखाद्या वेळी घडणारी ढगफुटी पंधरा दिवसात तीनदा झाली. अचानक आलेल्या महापुराने मोठे नुकसान केले होते. तर मित्रांनो, या सर्व गोष्टींमुळे समुद्राचं जे पाणी आहे मित्रांनो आणि वायूंच्या चलनवलनावरील जो परिणाम आहे तो काय होणार आहे. हवामान बदलाचे प्रमुख कारण म्हणजे हवेत वाढत असलेला कार्बन डायऑक्साईड, मिथेन व तत्सम वायू. हवेतील कर्बवायू जमिनीवरील वनस्पती शोषतात, त्याहीपेक्षा अधिक प्रमाणात हा कर्बवायू पाण्यात शोषला जातो. पाण्यात विरघळलेला कर्बवायू पाण्यातील एकपेशीय जीवाणू शैवाळापासून वेगवेगळ्या समुद्री गवते शैवाले शोषून घेतात. जमिनीवरील वनस्पतीप्रमाणेच तिथेही प्राणवायूची निर्मिती होते. त्यातील काही भाग पाण्यात विरघळतो तर काही भाग हवेमध्ये येतो. हवेतील ऑक्सिजनपैकी या समुद्रजीवांनी पुरविलेल्या ऑक्सिजनचे प्रमाण चाळीस ते साठ टक्के असते. परंतु गेल्या काही दशकापासून हवेतील कर्बवायूचे प्रमाण इतके वाढले आहे की समुद्राची कर्बवायू शोषण्याची व विरघळण्याची क्षमता संपत चाललेली आहे. समुद्र वनस्पतींनी शोषूनही पाण्यात कर्बवायू शिल्लक राहत असल्याने त्याच्या आम्लतेमध्ये वाढ होत आहे. ही वाढती आम्लता एका टप्प्यानंतर समुद्री वनस्पती आणि जीवांसाठी धोकादायक ठरू शकते. कर्बवायू आणि प्राणवायूच्या साखळीमध्ये ते अत्यंत मोलाचे असून त्यांचीच संख्या कमी होत गेली तर संपूर्ण समतोल बिघडण्याची शक्यता आहे.
समुद्राची कर्बवायू शोषण्याची मर्यादा कमी होत जाऊन हवेतील त्याचे प्रमाण वाढेल. त्याचा परिणाम पुन्हा तापमान वाढीमध्ये होईल. तर या परिस्थितीत भर पडते ती जमिनीवरील जलस्रोतांच्या प्रदूषणाची. पाणी प्रदूषण म्हटले की आपल्याला केवळ उद्योगांनी केलेले प्रदूषण आठवत असले तरी अगदी प्रत्येक घरही पाण्याचे प्रदूषण करण्यात आघाडीवर आहे. आपल्याला घरगुती सांडपाण्यामध्ये विविध स्वच्छतेच्या नावाखाली असंख्य रसायने मिसळली जात आहे. हे सर्व पाणी नद्या नाले खराब करत शेवटी समुद्रात पोहोचते. या प्रदूषणामुळे समुद्र किनाऱ्यालगतचे लाखो चौरस किलोमीटरपर्यंतचे पाणी प्रदूषित होत आहे. हे प्रदूषण इतके आहे की या पाण्यात अनेक ठिकाणी ऑक्सिजनही राहिलेलं नाही. परिणामी हे विभाग जीवविरहित होत चाललेले आहेत. तर मित्रांनो, या ठिकाणी तुमच्या लक्षात आलं असेल की ही किती भयानक परिस्थिती काही काळानंतर होणार आहे. सध्या ही खूप भयानक परिस्थिती झालेली आहे, पण त्याच्याकडे कुणाचंही लक्ष नाही. आता भूजलावरील याचा काय परिणाम होतोय बघा. वाढत्या तापमानामुळे पिकांना पाणी द्यायची वारंवारता वाढणार आहे. थोडक्यात पाण्याच्या दोन पाळ्यांमधील अंतर कमी करावे लागणार आहे. प्रत्येक पाळीमध्ये पूर्वीच्या तुलनेत अधिक पाणी द्यावे लागेल. अशा प्रकारे सर्वत्र वाढीव पाणी देण्यासाठी भूजलाचा वापरही वाढेल. उपसा वाढल्याने भूजल पातळी खालावतच राहणार आहे. मुळात हवामान बदलाच्या परिणामामुळे पावसाच्या पॅटर्नमध्ये बदल झालेले दिसतात. तर ते कसे? तर अनियमिततेसोबतच कमी वेळात जास्त पाऊस ही स्थिती वारंवार दिसत आहे. पूर्वीसारख्या भीज पावसाचे प्रमाण कमी होत जाईल, त्यामुळे जमिनीत पाणी मुरण्याचे प्रमाण कमी होत आहे. जास्त पावसामुळे पुराचे म्हणजेच पाणी वेगाने वाहून जाण्याचे प्रमाण वाढेल. भूजलामध्ये नैसर्गिकरित्या पडणारी भर कमी होईल. म्हणजे एका बाजूला भूजलाचा वापर वाढणार आहे तर दुसरीकडे पुनर्भरण होणार नाही. मित्रांनो, ही गोष्ट तुमच्या लक्षात आली असेल. उन्हाळ्यामध्ये आता भरपूर ठिकाणी विहिरीचे काम सुरू आहेत. बऱ्याचशा अशा विहिरी आहे की दहा दहा पुरुष त्या कोरड्या जात आहेत, त्यांना पाणी लागत नाही. म्हणजे यावरून तुम्ही विचार करू शकता. आणि तुम्ही बोर जरी तीनशे चारशे फूट जरी बोर घेतलं तर काही बोर नुसते कोरडे जात आहेत. ठीक आहे, यावरून तुम्ही विचार करू शकता की भूजल पातळी किती खाली गेलेली आहे आणि येणाऱ्या काही दिवसामध्ये त्याचा किती वाईट परिणाम आपल्या जीवनावरती होऊ शकतो. तर आता यामध्ये जमिनीतील जी आर्द्रता आहे मित्रांनो, त्याच्यावरती काय परिणाम होईल? हवेच्या वाढत्या तापमानासोबत हवेतील आर्द्रतेसोबतच जमिनीची ओलही वेगाने कमी होते. तापमान वाढीमुळे पिकांच्या बाष्पोत्सर्जनाचा वेग वाढतो. परिणामी पिकांची पाण्याची मागणीही वाढते. पिकांना पाण्याचा ताण बसतो. जिथे संरक्षित सिंचनही करणे शक्य नाही अशा जिरायती शेतीला मोठा फटका बसतो. जमिनीचे तापमान वाढल्यामुळे जमिनीतील वरच्या थरातील उपयुक्त सूक्ष्मजीव मरतात किंवा निष्क्रिय होतात. हे सूक्ष्मजीवच मुळांना जमिनीतील उपलब्ध करण्यामध्ये मोलाची भूमिका निभावत असतात. प्रत्यक्ष तापमानातील वाढीसोबतच जमिनीतील कमी ओलावा आणि निष्क्रिय सूक्ष्मजीव या घटकांमुळेही पिकांची वाढ मंदावते. तर त्याचा मित्रांनो अन्नधान्य निर्मितीवर परिणाम होणार असून अन्न सुरक्षेसाठी धोक्याची वाढ होणार आहे. तर ही खूपच भयानक परिस्थिती ओढवणार आहे. तर मित्रांनो, आता बर्फ स्वरूपातले जे पाणी आहे त्याचा काय परिणाम होणार आहे हे आपण बघतोय.
पृथ्वीवरील गोड्या पाण्याच्या मुख्य स्रोतामध्ये बर्फ वितळून तयार होणार पाणी हे महत्त्वाचे आहे. तापमानातील वाढीमुळे ध्रुवीय प्रदेशातील व हिमालय तत्सम पर्वतावरील बर्फाच्या रूपात असलेले पाणी वितळण्याचे प्रमाण वाढले आहे. हे पाणी कोट्यवधी वर्षे तुलनेने अतिशुद्ध स्वरूपात साठून आहे. ते आपणच प्रदूषित करत चाललेल्या समुद्राला जाऊन मिळत आहे. त्यातून समुद्राच्या पाणी पातळीत वाढ होऊन किनाऱ्यालगतची सर्व किंवा बेटे पाण्यात बुडण्याचा धोका आहे. मात्र त्यासोबतच एक मोठा धोका म्हणजे सागरी किनाऱ्यालगत शहरांच्या कितीतरी पट अधिक जमीन जी जंगलांनी व्यापलेली आहे ती बुडणार आहे. खाऱ्या पाण्यामुळे ही झाडे मरून जातील, जंगल त्यातील अन्न साखळ्या उद्ध्वस्त होतील. या जंगलामुळे शोषला जाणारा कर्बवायू वातावरणात तसाच राहून पुढील तापमानवाढीचा दर वाढेल. अतिशय भयानक परिस्थिती निर्माण होणार आहे. हिमालयातील बर्फ वितळून अनेक नद्यांचा उगम काही किलोमीटर अलीकडे आल्याचे निरीक्षण अभ्यासकांनी नोंदवलेले आहे. येत्या एक दोन शतकातच या बर्फाचे वितळलेले पाणी घेऊन वाहणाऱ्या नद्या आटण्याची शक्यता वाढेल. भूतानमध्ये हा विशेष बदल लक्षात येत आहे. या बर्फाखाली दडलेले सुप्तावस्थेत असलेले असंख्य प्रकारचे सूक्ष्मजीव, जीवाणू, विषाणू वातावरणात येऊन त्यांच्या उद्रेकाच्या शक्यता वाढणार आहे. तर मित्रांनो, बर्फ स्वरूपातले जे पाणी आहे ते वितळल्यामुळे किती भयानक परिस्थिती होऊ शकते हे या ठिकाणी तुमच्या लक्षात येऊ शकेल. त्यानंतर आता नद्यावरती काय परिणाम याचा होणार आहे. कमी वेळात अधिक पाऊस, अतिवृष्टीमुळे महापूर येण्याचे प्रमाण वाढत जाणार आहे. पावसाच्या वाहत्या पाण्यासोबतच किंवा पुराच्या स्थितीमध्ये जमिनीचा सुपीक थर वाहून जातो, जमीन नापीक होते. काही भागातील सततच्या अवर्षण आणि दीर्घ दुष्काळाच्या पार्श्वभूमीवर बारमाही नद्या हंगामी होत शेवटी नष्ट होण्याच्या मार्गावर पोहोचणार आहेत. सुपीक जमिनीचे कमी होणारे प्रमाण, अवर्षण, दुष्काळ यामुळे शेतीवरील व लोकांच्या जगण्यावरील ताण वाढत असून स्थलांतराची समस्या वाढेल. अनेक ठिकाणी लोकांना गाव, प्रदेश तर काही ठिकाणी देशही सोडून बाहेर पडावे लागत आहे. येत्या पंधरा वीस वर्षात हवामान बदलांच्या एक किंवा अधिक घटकांच्या फटक्यामुळे जगातील दोन तृतीयांश लोकसंख्या पीडित असेल असा दावा जागतिक संस्थेच्या अहवालातून पुढे येत आहे. नष्ट होणाऱ्या जलस्रोतातील जलचर, उभयचर सजीवांसोबतच वनस्पतींच्या अनेक प्रजाती नामशेष होणार आहेत. नामशेष होणाऱ्या प्रजातींच्या संख्येत दिवसागणिक भरच पडत आहे. अन्नसाखळीतील मधले दुवे तुटल्याने अनेक अन्नसाखळी उद्ध्वस्त होत आहे. पुरात वाहून जाणारी घरे, वाहने यांनी आपला जीव तुटतो, पण इथे जीवसृष्टीच नष्ट होत आहे. त्याकडे आपण कधी लक्ष देणार? जागतिक हवामान बदलाचे संकेत मागील दोन दशकापासून मिळण्यास सुरुवात झाली व हे संकट पुढे तीव्र होत जाईल असे अनुमान शास्त्रज्ञांनी जगापुढे ठेवले. याचा अभ्यास करून उपाययोजना सुचविण्यासाठी जग, देश व राज्य पातळीवर प्रयत्न सुरू झाले. हवामान बदलावर संशोधन व चर्चा सुरू झाल्या. हळूहळू हवामान बदलाची तीव्रता वाढून आज आपण शेती क्षेत्रावर त्याचे गंभीर परिणाम अनुभवत आहोत.
संशोधनातून असे समजले की वातावरणात कार्बन डायऑक्साईडचे प्रमाण सर्वात जास्त चारशे दहा पी पी एम असून हा सर्वात महत्त्वाचा घटक तापमान वाढीसाठी कारणीभूत आहे. सर्वसाधारणपणे सूर्यापासून येणारे उष्णतेचे किरण पृथ्वीवर आदळून वापस वर जातात, परंतु हरितगृह वायू प्रदूषणामुळे हे किरण पृथ्वीच्या पृष्ठभागावरील वातावरणाच्या थरात अडवले जातात. त्यामुळे पृथ्वीच्या पृष्ठभागावरचे तापमान वाढते, म्हणजे जागतिक तापमान वाढ होय. हवामान बदल ही सततची नैसर्गिक प्रक्रिया असून हळूहळू तापमान व हवामान घटक बदलत असतात. परंतु इसवी सन अठराशे पासून निसर्गात मानवी हस्तक्षेप वाढत आहे. त्यात कोळसा, इंधन, तेल व गॅस यांचे ज्वलन वाढत आहे. पृथ्वीभोवतालच्या आवरणात हे वायू सोडल्यामुळे तापमान वाढून नैसर्गिक चक्र बदलत गेले. यामुळे पृथ्वीवरील मानवी व इतर जीवांना धोका निर्माण झाला आहे. मित्रांनो, अतिशय गंभीर बाब आहे. काही वर्षानंतर ही खूपच गंभीर बाब होणार आहे. जगातील दोन हजार वीस हे सर्वात उष्ण वर्ष म्हणून नोंद झाली. तापमान बदलामुळे पृथ्वी, समुद्र व बर्फाच्छादित प्रदेश यावर परिणाम होत आहे. त्यामुळे वादळी पाऊस, अतिवृष्टी, पूर, दरड कोसळणे, अनिश्चित पाऊसमान, वादळी वारे, उष्ण लहर, गारपीट, शीतलहर, पावसाचे खंड, मातीची धूप, वाळवंट पसरत जात असून सुपीक जमीन घटत आहे. दुष्काळाची वारंवारिताही वाढत आहे. सध्या हे नियमित घडत असून त्याचे अनिष्ट परिणाम केवळ शेती उत्पादनावरच नाही तर मानवी आरोग्यावर सुद्धा होत आहे. जागतिक पातळीवर हरित वायू उत्सर्जन कमी करण्याचे प्रयत्न चालू आहेत, पण ही प्रक्रिया ही संथ गतीने चालणारी आहे. सध्या जगभरातील शास्त्रज्ञ हवामान बदल प्रक्रिया समजून घेण्यासाठी व त्यावर उपाययोजना करण्यासाठी संशोधन करीत आहेत. पृथ्वीच्या उत्तर ध्रुवातील तापमान दुपटीने वाढत असून त्यामुळे बर्फ वितळून शास्त्रज्ञांच्या अनुमानानुसार एकवीसशे पर्यंत समुद्र पातळी एक पॉईंट सहा ते सहा पॉईंट सहा फूट वाढणार आहे. समुद्र तटावरील काही देश व शहरे उदाहरणार्थ New York, Los Angeles, Sydney, Mumbai ही शहरे व मालदीवसारखे देश बुडण्याची शक्यता वर्तवलेली आहे. मित्रांनो, तुमच्या लक्षात आलं असेल, मुंबई, सिडनी, लॉस एंजेल्स, मालदीवसारखे जर देश बुडणार असेल तर समुद्राचं पाणी ही किती मोठ्या प्रमाणात वाढणार आहे. जगाची अन्न सुरक्षा शेतीवर अवलंबून असल्याने जसजशी हवामान बदलाची तीव्रता वाढत जाईल तसतशी भुकेची आर्थिक व सामाजिक स्थैर्याची चिंता वाढत जाणार आहे. जमिनीची सुपीकता कमी होत असून अतिवृष्टीने वीस टक्के क्षेत्र प्रभावित होत आहे. पृष्ठभागावरील व पृष्ठभागाखालील पाणी दूषित होत आहे. त्यामुळे नवनवीन कीड आणि रोगाची तीव्रता वाढली. याचे परिणाम कृषी उत्पादनावर होऊन सामाजिक आणि आर्थिक घडी बिघडत चाललेली आहे. मित्रांनो, या ठिकाणी तुमच्या लक्षात आलं असेल की अतिवृष्टीने दरवर्षी वीस टक्के क्षेत्र प्रभावित होते. शंभरपैकी वीस टक्के म्हणजे जवळपास खूप जास्त क्षेत्र प्रभावित होत चाललेलं आहे. जागतिक अहवालानुसार हवामान बदलाची झळ सर्वात जास्त भारताला सोसावी लागणार आहे. या अहवालानुसार दोन हजार दहा ते दोन हजार एकोणचाळीस दरम्यान हवामान बदलामुळे चार पॉईंट पाच ते नऊ टक्के पिकांच्या उत्पादनात घट होऊ शकते. तसेच दोन हजार सतरा ते नव्याण्णव या कालावधीत जर हवामान बदलावर मात करण्याचे प्रयोग यशस्वी झाले नाहीत तर पंचवीस टक्के पीक उत्पादनामध्ये घट होण्याचे भाकीत केलेले आहे. दोन हजार एकोणीसमध्ये प्रसिद्ध झालेल्या अहवालानुसार हवामान बदलामुळे देशाच्या सकल राष्ट्रीय उत्पादनात जी डी पीमध्ये शून्य पॉईंट दोन ते शून्य पॉईंट पाच टक्का घट होऊ शकते. सरासरी तापमान वाढ झालेली असून उन्हाळा व हिवाळा अशा दोन्ही हंगामात तापमान वाढलेले आहे. मित्रांनो, या गोष्टी तुमच्या लक्षात आलं असेल की तापमान किती प्रमाणात वाढणार आहे आणि शेती क्षेत्र जे पंचवीस टक्के जर घट होत असेल तर देशामध्ये महागाई आणि बऱ्याचशा गोष्टी खूप जास्त प्रमाणात वाढणार आहे. दोन हजार पाचमध्ये मुंबईचा पूर, दोन हजार आठमध्ये बिहारचा पूर, यमुना नदीची पातळी वाढून हरियाणामध्ये नुकसान, दोन हजार अठरामध्ये केरळमधील पूर, एकोणीसमध्ये चेन्नई शहरास पुराचा तडाखा व त्याच वर्षी नंतर पिण्याच्या पाण्याचे दुर्भिक्ष हे अलीकडच्या काळात आपण अनुभवलेले आहे. एका संशोधनानुसार दोन हजार पन्नासपर्यंत पश्चिम भारताच्या भागात जास्त पाऊस पडेल, मध्य भारतामध्ये दहा ते वीस टक्के पाऊस कमी राहील आणि इतर भागात दहा ते वीस टक्के पाऊस कमी होईल. भारतामध्ये पश्चिम राजस्थान, उत्तर प्रदेश, महाराष्ट्र, दक्षिण बिहार, मध्य प्रदेश, दक्षिण गुजरात, आंध्र प्रदेश, कर्नाटक या भागात नियमितपणे दुष्काळ आढळून येत आहे. मे व जून दोन हजार एकोणीस दरम्यान याच भागाला उष्णतेचा मारा सहन करावा लागला, त्यामुळे अतोनात नुकसान झाले. दोन हजार तीन ते दोन हजार अठरा या दरम्यान आठ दशलक्ष हेक्टरवर पीक क्षेत्र हवामान बदलामुळे प्रभावित झाले. एक डिग्री सेल्सिअस तापमान वाढ झाल्यास भारतामध्ये चार ते पाच दशलक्ष मेट्रिक टन गव्हाचे उत्पादन घटेल असा अंदाज आहे. मित्रांनो, ही खूपच भयानक परिस्थिती आहे. भारतात झालेल्या संशोधनाच्या आधारे एक पॉईंट पाच अंश सेल्सिअस तापमान वाढ व थोडासा पाऊस कमी झाला तर भाताचे उत्पादन पंधरा टक्क्यापर्यंत कमी होऊ शकते. सर्वात जास्त नुकसान हंगामी पिके, फळबागा, पशुधन, कोंबडी पालन व मत्स्य उत्पादनावर होण्याची शक्यता आहे. यामुळे भारताच्या अन्न सुरक्षेची चिंता वाढू शकते. मित्रांनो, आताच बरेचसे लोक भारतामध्ये उपाशी झोपतात आणि ह्या जर गोष्टी झाल्या तर भारताची खूपच दयनीय अवस्था या ठिकाणी होणार आहे. हवामान बदलाच्या परिणामाची दाहकता कमी करण्यासाठी मानवाला नैसर्गिक बदलाला समायोजित करण्याची गरज आहे. जलसंधारण व मातीतील ओलावा टिकवून ठेवण्यासाठी काही तंत्रज्ञान उपलब्ध आहे. त्यापैकी जमिनीच्या पृष्ठभागाखालील मातीचे व्यवस्थापन, संवर्धन, सरी, सरी वरंबा, शून्य मशागत, आच्छादन करून पिकांची तीव्रता वाढवावी लागणार आहे. मित्रांनो, या गोष्टी तुमच्या लक्षात आल्या असेल की हवामान बदलांमुळे किती भयानक परिस्थिती येत्या काही वर्षांमध्ये होऊ शकते. आपण जर वेळेच या गोष्टींवरती नियंत्रण ठेवलं नाही तर या खूपच वाढणार आहे. ज्यामध्ये मित्रांनो, जसं की आपण झाडे लावू शकतो, त्यानंतर जे प्रदूषण आहे ते कमी करू शकतो. अजून बऱ्याचशा अशा गोष्टी आहेत त्या आपल्याला कमी जास्त करता येऊ शकतात. या गोष्टी जर आपण वेळीच केल्या नाही तर भारतावरतीच पूर्ण जगावरती या सर्व गोष्टीचं संकट येणार आहे. आता महाराष्ट्राबद्दल जर बोलायचं झालं मित्रांनो, तर राज्यात उन्हाचा जो चटका आहे तो चांगलाच वाढलेला आहे. तर काही भागामध्ये ढगाळ वातावरणासह पाऊस पडत आहे, तर काही ठिकाणी गारपीटही होत असल्याचे दिसते. हवामान विभागाने पुढील पाचही दिवस वेगवेगळ्या भागात गारपीट, पाऊस आणि उष्णतेच्या लाटेचा इशारा दिलेला आहे. हवामान विभागाने आज रायगड, ठाणे, मुंबई, पालघर, नाशिक, धुळे, जळगाव, नंदुरबार जिल्ह्यात उष्णतेच्या लाटेचा इशारा दिला. तर सिंधुदुर्ग, रत्नागिरी, सातारा, कोल्हापूर, सांगली, सोलापूर, नगर, धाराशिव, लातूर, बीड, नांदेड, परभणी आणि हिंगोली जिल्ह्यात काही ठिकाणी विजा आणि मेघगर्जनेसह पावसाचा इशारा दिलेला आहे. तर मित्रांनो, उद्या रत्नागिरी, रायगड, ठाणे, मुंबईमध्ये काही ठिकाणी उष्णतेच्या लाटेचा इशारा आहे. तर नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, सोलापूर, धाराशिव, लातूर, नांदेड, यवतमाळ, वर्धा, चंद्रपूर, गडचिरोली या जिल्ह्यात काही ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज हवामान विभागाने वर्तवलेला आहे. तर सोमवारी मराठवाडा, विदर्भ, खानदेश आणि मध्य महाराष्ट्रातील काही भागात हलक्या पावसाचा अंदाज, तर मंगळवारी कोकण, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भातील काही ठिकाणी हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज हवामान विभागाने दिला. तर बुधवारीही राज्यात ठिकठिकाणी हलक्या सरी पडतील असा अंदाज हवामान विभागाने दिलेला आहे. तर मित्रांनो, उष्ण लाटेचा इशारा दिलेले म्हणजे येलो अलर्ट दिलेले जे जिल्हे आहेत ते ठाणे, मुंबई, रायगड, रत्नागिरी, जळगाव, नाशिक, सोलापूर आणि बीड. वादळी पावसाचा इशारा दिलेला आहे ठाणे, नांदेड, धाराशिव आणि लातूरमध्ये. एक्केचाळीस अंशापेक्षा अधिक कमाल तापमान असलेली ठिकाणे मालेगाव बेचाळीस पॉईंट सहा, जळगाव बेचाळीस पॉईंट चार, धुळे बेचाळीस, सोलापूर एक्केचाळीस पॉईंट सात, अकोला एक्केचाळीस पॉईंट सात, सांगली एक्केचाळीस, परभणी एक्केचाळीस. मित्रांनो, या सर्व गोष्टींवरतून तुमच्या लक्षात आलं असेल की मी या गोष्टीमध्ये जे हवामान बदलाविषयी सांगितलं त्यामुळे किती भयानक परिस्थिती होऊ शकते. आणि सध्याही महाराष्ट्रामधली जी परिस्थिती तुम्ही बघताय, महाराष्ट्रामध्ये अनियमित पाऊस, गारपीट आणि काही ठिकाणी अतिउष्ण वातावरण या सर्व गोष्टी हवामान बदलामुळे घडतायत. काही वर्षापूर्वी तुम्ही या गोष्टी बघितलेल्या नसणार आहेत, आता आता ह्या गोष्टी घडायला लागल्यात. ह्या सर्व हवामान बदलामुळे घडत चाललेल्या आहेत. तर या गोष्टीचं गांभीर्य लक्षात घेऊन आपल्याला वेळीच सावध होणं गरजेचं आहे, अन्यथा भविष्यामध्ये याचे खूपच गंभीर परिणाम मानवजातीवरती आणि सर्व प्राणीजातीवरती, सर्व पृथ्वीवरती होणार आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने हा व्हिडिओ होता हवामान बदलासंबंधित. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून असेच माहितीचे व्हिडिओ सर्वप्रथम तुम्हाला बघता येईल. व्हिडिओ बघण्यासाठी खूप खूप धन्यवाद मित्रांनो.